पाणी पुरवठा विभागामध्ये हिंगणा रहिवासी आर टी ॲक्टिव्हिस्ट गजानन ढाकुलवार यांनी आरोप लावलेले आहेत. नागपूरच्या जिल्हा परिषद विभागामध्ये आज आलेले आहेत. यांच्याशी
मी गजानन ढाकुलकर, हिंगण्याला राहतो. जिल्हा परिषदच्या पाणी पुरवठा विभागामध्ये वॉटर फिल्टरच्या हेडबाबत सविस्तरपणे मी माहितीच्या अधिकारातनी सना हजारे, उपकार्यकारी अभियंता आहे पाणी पुरवठा विभागात, यांच्याकडे मी अर्ज सादर केला. अर्ज सादर केल्यानंतर मला त्यांनी एक डिमांड नोट पाठवली, जे जवळजवळ एक महिन्यानंतर पाठवली, ज्याच्यामध्ये मला एक हजार पाचशे पानं, तुम्हाला गोष्ट माहिती तयार आहे एक हजार पाचशे पानाची, त्या संदर्भात मला तीन हजार रुपये जमा करण्याचे आदेश त्यांनी एका पत्राद्वारे दिले. परंतु माहिती शुल्काचं पत्र माहिती कायद्याच्यानुसार जे दहा दिवसाच्या आत मिळाले पाहिजे त्याला जवळजवळ एक महिना लावल्यामुळे मी माहिती मोफत मागण्याची मागणी केली. मी त्या प्रकारचा अर्ज कार्यकारी अभियंता अशोकजी भोंगे यांच्याकडे सादर केला. त्यांनी माझा अर्ज मंजूर केला. माझा अर्ज मंजूर करून मला एक हजार पाचशे पानं असलेली माहिती विनामूल्य देण्याचे आदेश केले. त्यांनी आदेश केल्यानंतर मला यांनी पत्र पाठवलं का आपली माहिती तयार आहे, आपली माहिती तुम्ही स्वतः व्यक्तिशः येऊन घेऊन जावी. मी जेव्हा कार्यालयात आलो तर सना हजारे यांना भेटलो, तर त्यांनी तिथल्या एका बाबूला सांगितलं का यांना माहिती पुरवा. ती माहिती मला त्यांनी एकशे एकोणचाळीस पानाची दिली. त्या संदर्भात मला कोणीही काही सांगायला तयार नाही काही जी माहिती एक एक हजार पाचशे पानाची होती ती एकशे एकोणचाळीस पानाची कशी झाली, म्हणजे तेराशे एकसष्ट पानं जे माहिती ज्या जी माहिती दडवल्या गेली आहे त्या माहितीमध्ये फार मोठा घोटाळा आहे हे निश्चितच त्याच्यावरून निदर्शनात येते. ज्या माहितीमध्ये घोळ होता असेच कागदपत्र मला पुरवल्या गेले नाही. त्यामुळे मी माननीय महामुनी सर विनायकजी महामुनी यांच्याकडे सुद्धा तक्रार सादर केली आहे. ज्या दिवशी अपील होती त्या दिवशीसुद्धा मला जवळजवळ चार तास या ठिकाणी तात्काळ बसवलं, जेणेकरून मी अपील सुनावणी न करता, अपील सुनावणी दरम्यान हजर न राहता वापस चाललं गेलो पाहिजे. कदाचित पंधराशे पानाची माहिती तीन हजार रुपये भरावं लागेल मला, तीन हजार रुपये ढाकुलकर भरू शकणार नाही, त्यामुळे कदाचित मला हा आकडा त्यांनी दिला असावे किंवा जी माहिती मिळाली नाही तेरा एक तेराशे काही पानाची तर त्याच्यामध्ये नक्कीच घोळ आहे. मला माझी एवढीच मागणी आहे विनायकजी महामुनी सरांना का मला ती माहिती उपलब्ध करून देण्यात यावी व त्या माहितीमध्ये असलेला घोळ तो सुद्धा आपण बघावा आणि अशाच प्रकारचा व्यवहार जिल्हा परिषदच्या अनेक विभागातनी आहे तर त्या ठिकाणी त्यांनी निर्बंध लावावे, म्हणजे जेणेकरून माहिती अधिकार कार्यकर्त्यांना कोणता त्रास होणार नाही. माहिती अधिकारचं कार्य जे कार्य आहे यांचं आलं जो जो ज्यांच्याकडे ती जबाबदारी आहे, जन माहिती अधिकारी, सहाय्यक माहिती अधिकारी यांचा एखादा एखाद्या वेळेस यांनी क्लास घ्यायला पाहिजे का माहितीचा अर्ज आल्यानंतर काय करायला पाहिजे. बऱ्याचदा या जिल्हा परिषदच्या विभागातील अधिकाऱ्यांना माहिती नाही आहे का माहितीच्या अधिकाऱ्यांनी अर्ज आल्यानंतर प्रोसेस काय आहे, त्याची नियम काय आहे, किती दिवसात डिमांड नोट दिली पाहिजे, हे त्यांना अजिबातच माहिती नाही. हां, आता त्या कार्यालयात गेल्यानंतर कोण अधिकारी हे समजत नाही, त्यांच्या गळ्यामध्ये कधी ओळखपत्रच नसतात.
आता कोणता जनमाहिती अधिकारी आहे, कोण माहिती ह्या जिल्हा पाणी पुरवठ्याचा अधिकारी होयत की नाही होयत, हं अशी कल्पनाच येत नाही. त्याच्यामुळे माझी ती विनंती आहे का प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदच्या तसे आदेशच निघालेले आहे, प्रत्येकाने आपलं ओळखपत्र गळ्यात ठेवलं पाहिजे, जेणेकरून मी कोणाला भेटत आहे हे मला कळलं पाहिजे.
पाणी पुरवठा विभागामध्ये जो R T I activist Gajanan Dhakulkar यांनी जो माहिती जी माहिती मागितली होती ती परिपूर्ण न देता एकशे एकोणचाळीस पानाची माहिती देण्यात आली आणि उर्वरित तेराशे जवळजवळ पानाची माहिती लपवून ठेवण्यात आलेली आहे, असं सुद्धा आरोप गजानन ढाकुल ढाकुलकर यांनी अ, दिलेले आहे. कॅमेरा पर्सन मोहन नागेश्वर सोबत मी Nitin Bagade, Star India twenty four news, Nagpur.